देवभाणे सरपंचपदी संजय बुधा देसले यांच्या मतदान प्रक्रियेतून एकमताने विजयी होत सरपंचपदी विराजमान, तर सरपंचपदी स्वाती शशिकांत देसले यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील देवभाणे ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रिया दोन हजार बावीसची नुकतीच निवडणूक प्रक्रिया ही पार पडली, ज्यात प्रामुख्याने अतिशय चुरशीच्या या लोकशाही पद्धतीने झालेल्या निवडणुकीत तिरंगी लढत झाली. तर या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री रोहिदास पाटील, आमदार कुणालबाबा पाटील यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनात विकास पॅनलच्या माध्यमातून संजय बुधा देसले यांच्या यांच्या पॅनलच्या पाच जागा निवडून आल्या, तर इतर दोन पॅनलला चार जागा मिळाल्या. तर शासनाच्या नियमानुसार निवडणुकीनंतर जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सरपंच प्रक्रियेसाठी सकाळी अकरा ते दोन या दरम्यान सरपंच पदासाठी नामनिर्देशित पत्र दाखल करण्यात आले. यावेळेस निवडणूक अधिकारी म्हणून श्रीकांत देसले यांनी निवडणुकीचे कामकाज पाहिले. तर आज देवभाणे सरपंच निवडणूक प्रक्रियेत सरपंच पदासाठी विकास पॅनलकडून संजय बुधा देसले तर प्रतिस्पर्धी दगडू गोविंदा कापडे यांच्या वतीने सरपंच पदासाठी अर्ज दाखल झाले. तर उपसरपंच पदासाठी स्वाती शशिकांत देसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. याबाबत कापडे यांच्या मागणीनुसार गुप्त मतदान प्रक्रिया राबविण्यात आली, ज्यात मतदान प्रक्रियेत संजय देसले यांचे पतंग या चिन्हावर तर दगडू गोविंदा कापडे यांचे विमान चिन्हावर मतदान प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस संजय देसले यांना पाच मते मिळाली, तर दगडू गोविंदा कापडे यांना चार मते मिळाली. या निवडणुकीत मतदान प्रक्रियेत संजय बुधा देसले यांना पाच मते मिळाल्याने त्यांना सरपंचपदी विराजमान घोषित करण्यात आले. तर दगडू गोविंदा कापडे यांना एक मताने पराभव पत्करावा लागला. यावेळेस उपसरपंच पदासाठी स्वाती शशिकांत देसले यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांना उपसरपंचपदी बिनविरोध घोषित करण्यात आले. विकास पॅनलच्या माध्यमातून या निवडणुकीत एकवीस कलमी रा- कार्यक्रम राबविण्यात येईल असा विश्वास, असा वचननामा पॅनल प्रमुख तथा नवनिर्वाचित सरपंच संजय बुधा देसले यांनी दिला होता. त्यानुसार संपूर्ण देवभाणे ग्रामपंचायतीच्या मार्फत कामे केले जातील असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच संजय बुधा देसले यांनी व्यक्त केला. तर सर्व सदस्यांचे देखील त्यांनी आभार मानले. यावेळेस संपूर्ण देवभाणे गावातून भव्य अशी जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी देखील मोठा जल्लोष व्यक्त केला. तर यावेळी नवनिर्वाचित सरपंच संजय देसले, सदस्य मनीषा प्रमोद पाटील, लताबाई भिला सोनवणे, अनिता चुडामण पाटील, गटनेता ज्ञानेश्वर मोरे, पंडित देसले, तुकाराम देसले आदी सर्वच या ठिकाणी उपस्थित होते.
नियमानुसार एक आपल्याला सरपंच उपसरपंच पदाची निवड घेणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार यांनी आदेश केले. त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी माझी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली. नियुक्तीच्या अनुषंगाने तुम्हाला नोटीस देण्यात आल्या किंवा एकोणीस तारीख जिल्हाधिकारी महोदयांनी जी ठरवलेली आहे आयोगाच्या निर्देशनानुसार, आज एकोणीस आठच्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना नोटीस दिल्या ग्रामसेवक, तलाठी व सर्व सन्मान्य सदस्यांना. आणि त्याच्या अनुषंगाने आज तुम्ही इथे उपस्थित आहात. सरपंच उपसरपंच पदाची जी निवड आहे त्याची रूपरेषा आपण बाहेर दाखवली. किती वाजता नॉमिनेशन आहे, दहा ते बारा वाजता नॉमिनेशन होतं. आपल्याला दोन ते दोन दहापर्यंत छाननी आहे, दोन वीस ते दोन तीसला माघार आहे. हे सगळं आपल्याला अवगत करण्यात आलं. त्यानुसार या ठिकाणी सरपंच पदासाठी संजय बुधा पाटील यांचं एक नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं आहे. त्यांनी आपल्याकडे अकरा वाजता नामनिर्देशन पत्र दिलं आणि ते साडे अकराला जमा केलं सरपंच पदाचं. दुसरे सरपंच पदाचे उमेदवार जे आहेत दगडू गोविंदा काकडे यांनी अकरा वाजून अकरा मिनिटांनी नेलं, ते अकरा चौतीसला आपण जमा केलं. उपसरपंच पदासाठी एकमेव नामनिर्देशन पत्र आलेलं आहे स्वाती शशिकांत देसले यांचं. त्याच्यासाठी काही दुसरं कोणी नॉमिनेशन आलेलं नाही. सरपंच पदासाठी दोन उमेदवार आहेत. आता घ्यायची आहे. त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार धुळे यांनी मला श्रीकांत देसले ग्रामपंचायत जमा तुम्हाला या ठिकाणी प्राधिकृत केलं. त्यानुसार आज आपण उपस्थित राहण्याकामी सर्व संबंधितांना नोटिसा देण्यात आल्या. तुम्ही आज उपस्थित राहिले. दहा ते बारा या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल झाले. त्या संजय पाटील व दगडू कापडे यांचे दोन सरपंच पदाचे अर्ज प्राप्त झाले. तर उपसरपंच पदासाठी मनीषा देसले यांचं एक नामनिर्देशन प्राप्त झालं. तुमचे सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण असल्या कारणाने जनरलमध्ये तुमचे नॉमिनेशन आलेले आहेत. त्याच्यानंतर गुप्त मतदान प्रक्रियेसाठी श्री दगडू कापडे यांनी अर्ज दिला. त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने आपण आज गुप्त मतदान घेतलं सव्वा दोन वाजता आणि अडीच वाजता आपण ते संपवलं. त्याच्यानंतर लगेच आपण दोन वाजून अडतीस मिनिटांनी लगेच मतमोजणी केली. चिठ्ठ्या आपल्याला दाखवण्यात आल्या, समप्रमाणात त्याच्या स्क्वेअरमध्ये त्याच्या घड्या केल्या, त्याच्यावर उमेदवारांचं नाव लिहिलं, चिन्ह तुम्हाला सांगण्यात आलं, त्या अनुषंगाने तुम्ही मतदान केलं, त्याची मतमोजणी देखील झाली. त्या मतमोजणीचा ज्या काही चिन्ह चिन्हांकित केलेले उमेदवार होते ते सगळ्यांसमक्ष तुम्हाला दाखवण्यात आलं. आता त्या अनुषंगाने दोन उमेदवार होते, संजय बुधा पाटील यांचं चिन्ह होतं पतंग, दगडू गोविंद कापडे यांचं चिन्ह होतं विमान. आता जे मतदान पडलेलं आहे, एकूण तुमची सदस्य संख्या आहे नऊ. नऊ सदस्य संख्येमधून दगडू गोविंदा कापडे यांना मिळालेली मतं आहेत चार. संजय बुधा पाटील यांना सरपंचपदासाठी मिळालेली मतं आहेत पाच. नऊ पैकी पाच मतं, त्यांना एक मत जास्त असल्याने ते बहुमताने या ठिकाणी सरपंच पदासाठी निवडून आलेले आहेत. याचे मी सर्वांसमक्ष त्यांना सरपंचपदी ते विराजमान होतील व ते झालेले आहेत. त्यांना पाच मतं मिळाल्याने बहुमताने सरपंच पदासाठी त्यांची निवड झालेली आहे, असे मी आज या ठिकाणी जाहीर करतो. आणि जे दगडू गोविंद कापडे त्यांना चार मतं मिळाले, त्यांचं देखील स्वागत करतो. धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत. या ठिकाणी कॉपरेशन लाभलं. ग्रामसेवक, आमचे तलाठी, आमचे पत्रकार बांधव, आमचे पोलीस दादा, सगळे यंत्रणेचा, सगळ्या देव आणि ग्रामस्थांचा शांततेने कामकाज पार पाडल्याबद्दल, यासाठी सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला, काय नेमकं काय सा- काय सांगाल आज?
आज देवभाने ग्रामपंचायती सरपंच आणि उपसरपंच या पदासाठी निवडणूक घेण्यात आली. तर आदरणीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय आमदार कुणालबाबा पाटील यांच्या प्रेरणेतून आमचा विकास पॅनल निवडणुकीत त्या ठिकाणी उतरला होता आणि विकास पॅनलला या एकूण पाच जागा त्या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या. तर आजच्या या निवडणूक प्रक्रियेत सरपंच पदासाठी मी स्वतः संजय बुधा देसले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि उपसरपंच पदासाठी स्वास्तिक शशिकांत देसले यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर या प्रक्रियेमध्ये लोकशाही पद्धतीने मतदान घेण्यात आलं आणि माझा प्रतिस्पर्धी जो उमेदवार होता तो त्या ठिकाणी एक मतांनी हारला आणि आमचा विजय झालेला आहे. विकास पॅनलचा एक विजय आहे. लोकांनी
दोन मिनिट, दोन मिनिट. हा.
लोकांनी त्या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास दाखवला, कारण तिरंगी लढत होती आणि या तिरंगी लढीत लढतीमध्ये अतिशय चुरशीमध्ये आमचे पाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले होते आणि लोकांनी, मतदारांनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या ठिकाणी तो विश्वास आम्ही पाच वर्षात पूर्ण करून लोकांच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची पूर्ण त्या ठिकाणी ग्वाही घेऊ. या ठिकाणी मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक अधिकारी म्हणून श्रीकांत देसले साहेब हे सुद्धा उपस्थित होते, त्यांचं त्या ठिकाणी आम्ही आभार मानतो.
गावाच्या विकासासाठी.
तर गावाच्या विकासासाठी एकवीस कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीच्या वेळेस दिलेला आहे आणि तो एकवीस कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करू.